बंधू आणि भगिनींनो, देशामध्ये जेव्हा जेव्हा मी करतो फंक्शन, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जेव्हा मी जातो तेव्हा मी करतो माझं फंक्शन, तेव्हा माझ्या समोर उभं राहतं इंदापूर तालुक्यातलं जंक्शन. आज या ठिकाणी सुनेत्रा पाठीशी उभे आहेत माजी मंत्री भरणे मामा. सुनेत्रा पवार यांच्या पाठीशी ताकदीनं उभे आहेत भरणे मामा. लागा तुम्ही आता त्यांच्या कामाला. हर्षवर्धन पाटील हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत. भरणे मामा यांच्याशी माझा जवळचा संबंध आहे. एकदा ते अपक्ष म्हणून 2009 मध्ये हरले होते. तुम्ही इंदापूरमध्ये हरला होता, मी शिर्डीमध्ये हरलो होतो. 2009 मध्ये 3 वेळेला मी खासदार होतो, 98, 99 आणि 2004. पण 2009 मध्ये मी शिर्डीमध्ये उभा राहिलो आणि जवळजवळ 1,32,000 मतांनी त्या ठिकाणी हरलो. मी जरी निवडणुकीमध्ये जरी पडलो तरी मी उभा राहिलो. निवडणुकीमध्ये समाज पॅन्थर सारखी मुवमेंट आम्ही सुरू केली होती. वालचंद नगर हा तर आमचा अत्यंत फार मोठा बालेकिल्ला होता. वालचंद नगरच्या तमाम कार्यकर्त्यांनी तळहातावरच्या फोडासारखी पॅन्थर जपली होती. अनेक वेळेला मी या भागामध्ये आलो. भिकू घोडके याचा ज्या वेळेला मर्डर झाला होता त्यावेळेला तिथं बऱ्याच वेळेला आलो. महादेव मिसाळ हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे कार्यकर्ते होते.
जब तक सूरज चांद रहेगा, भिकू घोडके तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा, भिकू घोडके तेरा नाम रहेगा.
हाँ, तो नाम तो रहेगा, जब तू रहेगा तो नाम रहेगा. भिकू घोडके का नाम तो हमेशा अपने दिल में रहेगा. भिकू घोडकेंसारखे अनेक पॅन्थर माझ्या पाठीशी ताकदीने उभे राहिले. मी तर हॉस्टेलमध्ये राहणारा विद्यार्थी होतो, पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये काम करत होतो. आणि हा हा म्हणता गावागावातली माणसं, वस्ती वस्तीतली माणसं जागी झाली. मी त्यावेळेला भाषणही करत नव्हतो. फील्ड वर्कर म्हणून काम करण्याची भूमिका माझी होती. मी काय त्याचा मोठा साहित्यिक नव्हतो, मी काय त्याचा मोठा लेखक नव्हतो, माझी काय पुस्तकं बरीच छापून आली नव्हती. पण गल्ली गल्लीतली, गावागावातली, वस्ती वस्तीतली माणसं माझ्या पाठीशी उभी राहिली. भारतीय दलित पॅन्थरचे बोर्ड हे सगळे गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये झळाळू लागले. आणि मी ही भूमिका घेतली की आम्ही कुणावर अजिबात अन्याय करणार नाही. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानातल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. पण जर आमच्यावर कोणी अन्याय केला तर तो अन्याय आम्ही अजिबात सहन करणार नाही. आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, आमच्यावर कोणी अन्याय करू नका. आम्ही आमच्या पॅन्थरच्या शाखेला नाव दिलं होतं पॅन्थरची छावणी. जशी आर्मीची छावणी असते, ती आर्मीची छावणी असते, तिथं आपल्या बॉर्डरवरती त्या बॉर्डरची रक्षा करण्यासाठी ती छावणी असते. तशी आमच्या समाजाचं संरक्षण करण्यासाठी आमची छावणी असायची. आमच्याकडे कोणी वाकड्या नजरेनं बघितलं नाही तर आम्ही अजिबात त्यांच्याशी वाद करत नव्हतो. आणि मी सर्वात अगोदर भूमिका घेतली की या महाराष्ट्रामध्ये जर ओबीसीना आरक्षण मिळतंय, काँग्रेसच्या काळामध्ये मंडल कमिशनच्या शिफारसी लागू झाल्या पाहिजेत म्हणून आम्ही अनेक वेळेला मोर्चे काढले, पण काँग्रेसच्या काळामध्ये ओबीसीना न्याय मिळाला नाही. ओबीसीना आरक्षण देण्याची भूमिका घ्यायला हवी होती काँग्रेस पक्षाने. आज राहुल गांधी म्हणतायत ओबीसींचं सेन्सस करा, तुमच्या वेळेला का नाही केलं राहुल तुम्ही? एवढे वर्ष तुमचं सरकार होतं, तुम्ही त्यावेळेला भारताला जोडलं नाही का? आता तुम्हाला भारत जोडो यात्रा काढण्याची तुमच्यावर आता वेळ आलेली आहे. भारत जोडण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने केलेलं आहे. या देशाला अजिबात फुटता येणार नाही. या देशाच्या संविधानाच्या विरोधामध्ये कुणालाच काम करता येणार नाही. ज्याला संविधान मान्य नसेल त्यांनी चालते व्हा. या देशात राहण्याचा त्यांना अजिबात अधिकार नाही ज्यांना संविधान मान्य नाही. या संविधानाला माथा टेकून नरेंद्र मोदींनी शपथ घेतलेली आहे. ज्या वेळेला आपण खासदार म्हणतो, आमदार म्हणतो, त्यावेळेला शपथ घेतो आपण, नरेंद्र मोदींनी सुद्धा संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे आणि गीता असेल, कुराण असेल, बायबल असेल, त्रिपिटक असेल, त्यापेक्षा आपापला धर्म तुम्ही पाळा, आपापला धर्म तुम्ही पाळा, पण आपापसाचा वाद तुम्ही टाळा. आपापसामध्ये वाद न करता देशासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. देशाची आझादी आहे ती आपल्याला टिकवून ठेवायची आहे. आपल्याकडे जर पाकिस्तान वाकड्या नजरेनं पाहत असेल तर त्या पाकिस्तानची नजर सुद्धा फिरवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. पाकिस्तानला अजिबात आमच्याकडे वाकड्या नजरेनं बघता येणार नाही. एवढा मोठा आतंकवाद आमच्यामध्ये त्यांनी वाढवला आणि आज सगळा पाकिस्तान आतंकवादाचा शिकार बनलेला आहे. एवढी महागाई प्रचंड वाढलेली आहे. आपल्याकडे महागाई असली तरी ती कमी करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आपल्या देशाची इकॉनॉमी डेव्हलप करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही 10 नंबरवरून आम्ही 5 नंबरवर आलेलो आहोत. गावागावामध्ये घराघरापर्यंत सरकारी योजना पोहोचली पाहिजे हा प्रयत्न आम्ही करतो आहोत. माननीय राजीव गांधींच्या काळामध्ये ते म्हणायचे की आम्ही 100 पैसे मंजूर केले, त्यातले 15 पैसे फक्त गावापर्यंत जातात असं ते स्वतःच सांगत होते. आज सगळे पैसे गावागावापर्यंत येत आहेत. रस्ते आपल्याला चांगले पाहायला मिळत आहेत. पूर्वी सगळे रस्ते आपल्याला ओबड धोबड रस्ते आपल्याला पाहायला मिळायचे, खड्डे पडलेले रस्ते आपल्याला पाहायला मिळायचे. आज नॅशनल हायवेचं जाळं सगळ्या देशामध्ये पसरवण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये देशाचा विकास करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. 10 लाख लोकांना रोजगार देण्याचा निर्णय घेतला, त्या 10 लाख लोकांना सरकारी भारत सरकारच्या नोकऱ्या दिल्या. 46 कोटी लोकांना मुद्रा योजनेचं लोन मिळालं. आमच्याकडे महात्मा फुले आहे, महात्मा फुलेचं बजेट 1000 कोटीचं आहे, अण्णाभाऊचं बजेट 1000 कोटीचं केलेलं आहे, लिडकॉमचं बजेट 1000 कोटीचं केलेलं आहे. अनेक महामंडळांना हजार हजार कोटी रुपये दिलेले आहेत. महाज्योती आहे, सारथी आहे. प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे. हे सरकार विकास करण्यासाठी पुढे पुढे चाललेलं आहे, पण नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये गरळ ओकण्याचं काम फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. तो तुमच्या जिन्यावर देशाचा प्रधानमंत्री एवढं चांगलं काम करत असताना आणि चांगलं केलेलं असेल त्याला चांगलं म्हटलं पाहिजे. महिला आरक्षण बिल तुमच्या काळामध्ये तुम्हाला पास करता आलं नाही. नरेंद्र मोदींनी ते नव्या संसद भवनामध्ये महिलांना 1/3 आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. 543 लोकसभेच्या जागांपैकी 181 जागा 2029 मध्ये आमच्या महिला मोठ्या संख्येनं त्या पार्लमेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
आणि अनेक निर्णय आहेत, सगळे निर्णय सांगण्यासाठी मी आलो नाही, परंतु इंदापूरची जी जनता आहे, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे जे लोक अजिबात.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.